करमाळा, बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शनिवारी रात्री व रविवारी पहाटे मुसळधार पाऊस झाला. यामुळे करमाळ्यातून सीना नदी पुन्हा दुथडी भरून वाहू लागली आहे. 15 दिवसांपासून सीना नदीच्या खोऱ्यात मुसळधार पाऊस होत आहे. सीनेला 3 वेळा महापूर आला. या महापुरामध्ये करमाळा तालुक्यात खडकी, तरडगाव येथील सीना नदीवरील बंधारे फुटले. त्याची दुरुस्तीही होऊ शकली नाही. त्यामुळे नदीकाठावरील 11 गावातील शेतीसह घरांचे आतोनात नुकसान झालं. जनावरे वाहून गेली. मागील 5 दिवसांपासून पावसाने उघडीप दिल्याने या नुकसानीचे पंचनामे महसूल व कृषी विभागाच्या प्रशासनाने सुरू झाले आहेत. शनिवार रात्री व रविवारी पहाटे बीड व अहिल्यानगरमध्ये जोरदार पाऊस पडल्याने निमगाव, गांगुर्डा, तालुका कर्जत येथील तलावातून मोठ्या प्रमाणात सीना नदीत पाणी सोडण्यात आले आहे. तरडगाव बंधाऱ्यातून पुराचे पाणी मोठ्या प्रवाहाने वाहू लागले आहे. खडकी व तरडगाव, पोटेगाव येथील बंधारे फुटल्याने सीनेत पाणी आलं. रविवार सकाळपासून सीना नदी दुथडी भरून वाहत आहे. त्याचा सर्व पाण्याचा प्रवाह सीना कोळेगाव धरणात मिसळत आहे. दरम्यान बीड व अहिल्यानगर येथील पावसाचा जोर रविवारी सकाळपासून कमी झाल्याने सीना नदीचे पाणी हळूहळू ओसरू लागले आहे.